नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अद्वैतने नैनाला कलाची सुद्धा माफी मागायला लावलेली असते आणि तेव्हा नैना देखील कलाची माफी मागते. पण राहुल मात्र या निर्णयाविरुद्ध असतो की नैनाला या घरामध्ये ठेवायचं, मला हे मान्य नाही असं तो सांगतो. तेव्हा अद्वैत लगेचच जोरात ओरडतो आणि म्हणतो की पण सुरुवात कोणी केली आहे? तेव्हा मात्र दादा तू हे बोल की आता लगेच हिची बाजू घेणार असं म्हणतो. इतक्यात अद्वैत म्हणतो की बोल ना, माझ्या लग्नातनं हिला पळून नेऊन कोणी फसवलं होतं, सुरुवात कोणी केली होती, मग आता तिने तुला फसवलं तर मग सेम झालं ना. आता लगेचच राहुल हळूहळू म्हणतो की मम्मा तू बोल ना काहीतरी. तर लगेच रोहिणीमध्ये बोलते आणि अद्वैत म्हणतो थांब आत्या, मला जरा स्पष्टच उत्तर हवं आहे याच्याकडून. नैनाला खूप आनंद होत असतो. यानंतर अद्वैत म्हणतो की बाकी काही असू दे, पण तुम्ही दोघांनी सारखंच काम केलं आहे ना. इकडे आता सरोज पण अद्वैतवर ओरडते की तू काय आता ठरवलंच आहे का या खऱ्यांची बाजू घ्यायची, आता या नैनाची सुद्धा बाजू तुला पटते आहे आणि हे खरे चुकणार आणि आपण चांदेकरांनी त्यांच्या चुका पोटात घालून घ्यायच्या एवढंच राहिलं आहे का? हा काय नवीन नियम काढला आहेस तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की मी कोणाचीही बाजू घेत नाही आहे, मला फक्त जे योग्य वाटतं ना तेच मी बोलतो आहे. आणि असं म्हणून तो सरोजला देखील गप्प करतो. येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की आता आबा सांगतात की नैना जर घराच्या बाहेर राहिली ना तर ती फक्त चांदेकरांची बदनामीच करेल, त्यामुळे आता तिला या घरामध्ये राहावं लागेल. इकडे मात्र नैनाला घरात राहण्याची परवानगी मिळते, तर दुसरीकडे मात्र कला अद्वैतला म्हणते की बाकी काही असलं तरी अशा बाबतीमध्ये आपल्या दोघांची एक टीम होते की नाही. आता नैनाताईच्या बाबतीत पण तू हा निर्णय घेशील असं मला वाटलं नव्हतं. तेव्हा अद्वैत म्हणतो की ते काय मला माहिती नाही आहे, पण आपण दोन विचारांचे व्यक्ती आहोत असं म्हटल्यानंतर आता पुढे ती म्हणते की हो का, मग आपले विचार नाही जुळत का? तेव्हा अद्वैत नकार देतो. म्हणून आता दोघेजण अगदी उशा फेकून माऱ्यामाऱ्या करू लागतात आणि अशाच माऱ्यामारीमध्ये उशीमधला सगळा कापूस देखील बाहेर येतो आणि कलाचा तोल जाणारच. इतक्यात अद्वैत तिला हात धरून आपल्या बाजूला खेचतो आणि अद्वैत आणि कला एकमेकांच्या अगदी जवळ आलेल्या आपल्याला दिसतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.